खेळ असतो त्यांच्यासाठी. मंडळाचे उपसंचालक जितेंद्र लावळे त्यांनी आपण या ठिकाणी यायचं आहे. प्रतीक आपल्याला पाहायला मिळेल. राऊंड विकेट, अगदी हलक्या हातानं हा चेंडू खेळून काढला जाते. एक धाव पूर्ण केली जाते. धावसंख्या स्कोर कार्डवर एकोणीस आपल्याला पाहायला मिळेल. राऊंड विकेट प्रतीक कुडव, अगदी हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेतली, क्षेत्ररक्षक यष्टांच्या मागे आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या जर पाहिली की तर एकोणीस आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. दूरवरून खेळण्याचा प्रयत्न ओंकार तारले याच्या हातामध्ये हा चेंडू जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या वीस वर जाऊन पोहोचेल. अजूनही बारा धावांची गरज आहे. या बारा धावा कशा प्रकारे पूर्ण केल्या जातील याकडे लक्ष आहे. चेंडू घोषित क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या एकवीस. न्यू हनुमान दिवटेवाडी आयोजित प्रकाश झोतातील भव्य अँट्राम प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा एन एच डी या नावाने ही स्पर्धा ओळखली जाते. दरवर्षी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न एन एच डीच्या माध्यमातून असतो. नावामध्ये काही न्यू आहे आणि ते नवीन करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होत असतो. याही वर्षी नवीन करण्याचा प्रयत्न. इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली गोलंदाजी, कमबॅक केलं गेले. धावसंख्या इथे मात्र स्थिरावली आहे एकवीस धावा. येणार चेंडू शिल्लक असतील बारा. बारा चेंडूमध्ये धावांची गरज आहे अकरा. बारा चेंडू अकरा धावा विजयासाठी आवश्यक असतील. चर्चा केली जातीये, चर्चेला जास्त वेळ घेऊ नका, खर्च होईल. टाइमआउट घेतला जातो पॉवर हिटर्स संघाकडून. चला जास्त वेळ बाहेर मैदानाच्या आतमध्ये नको. सिनान गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू शिल्लक असतील बारा. बारा चेंडूमध्ये अकरा धावांची गरज आहे. यष्टा उद्ध्वस्त वारंवार होतील का हे पाहावं लागेल. सिनान ते मात्र मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न जरूर केला गेला. बॅकअप मिळाले. एक धाव इथे पूर्ण केली जाते. एका धावाच्या मध्ये धावसंख्येत भर. धावसंख्या आता मात्र बावीस. चेंडू शिल्लक असतील अकरा. अकरा चेंडूमध्ये धावांची गरज आहे दहा. अकरा चेंडू दहा धावा. सामना रंगतदार स्थितीमध्ये, रोमहर्षक स्थितीमध्ये जात असताना आपल्याला पाहायला मिळतोय. अर्सलान वाडकर ऑन स्ट्राईक सिनान लांबेसाठी जरूर एक धाव पूर्ण केली जाते.
एक धाव पूर्ण केली जाते. एका धावच्या पद्धतीने धावसंख्येत भर. धावसंख्या आता मात्र तेवीस. चेंडू शिल्लक असतील दहा. दहा चेंडूमध्ये नऊ धावांची गरज. नऊ धावा, दहा चेंडू शिल्लक आहेत. समीकरण बदल एक एक या फरकानं आपल्याला चेंडू टाकण्याचा प्रयत्न, अटॅक करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु त्याच पद्धतीने फटकेबाजी केली जाते. कौतुक करावं लागेल दोन्ही फलंदाजांचं. अर्सलान एक मातब्बर खेळाडू म्हणून पाहिलं जातं, पण त्याच्या जोडीला अमान कामगिरी जरूर चांगली करताना पाहायला मिळालंय. एक धाव इथे मिळताना पाहायला मिळते. एका धावच्या मध्ये धावसंख्येत भर. धावसंख्या आता इथे मात्र पाहायला मिळेल सात धावांची गरज असताना क्षेत्ररक्षणामध्ये बदल. संकेत गुमे मागे असेल त्याच्या जो इथे विकेट मिळेल, माघारी परतावं लागेल. गरज सात. इथे चेंडू निर्धाव हाताळला जाईल का हे पाहावं लागेल. एन एच डी दोन हजार चोवीस रोमहर्षक सामना. इथे मात्र यष्टांच्या मागे यष्टरक्षक चुकला. जाऊन पोहोचेल सत्तावीस धावा. सत्तावीस धावा स्कोर कार्ड आपल्याला पाहायला मिळत आहेत. वाईड यॉर्कर करण्याचा प्रयत्न पूर्णपणे पंचांनी दाखवून दिलाय की चेंडू कुठे कुठून कुठे वळालाय आणि तदनंतर पूर्णपणे सर्व क्षेत्ररक्षक आपापल्या जागेवर पाहायला मिळतील. आता समीकरण ते मात्र पूर्णपणे बदलत असताना शफीक ऑन स्ट्राईक आहे. राऊंड विकेट सिनान लांबे. चेंडू जातोय एका धावेसाठी. एका धावेच्या मध्ये धावसंख्येत भर. धावसंख्या आता मात्र जाऊन पोहोचेल अठ्ठावीस धावा आपल्यासाठी आवश्यक असतील. चला स्टार पँथर्स, आपण वेळ घेऊ नका. पुढील सामना फायर एक्सपर्ट्स विरुद्ध सुपर टायटन्स. दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीसाठी मुख्य मंचावर जोडले जा. फायर एक्सपर्ट्स विरुद्ध सुपर टायटन्स.
मंडळाचे हितचिंतक जितेंद्र उर्फ जितू नवाळे कृपया व्यासपीठावर यायचं आहे. जितेंद्र नवाळे.
Thank you. या सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी, ज्याने फलंदाजीची उडवली बंबेरी, दोन मैदानाच्या आतमधील गोलंदाज राजा या सामन्याचा मॅन ऑफ the match. विनंती असेल राजा, आपण मुख्य मंचावर मॅन ऑफ the मॅचचा किताब घेण्यासाठी जोडले जा.
मित्रांनो, नेटवर्कला पुन्हा प्रॉब्लेम
राजा राजाला विनंती राहील की या
चार धावा
आलेला आहे,
ठिकाणी
खर्च केल्या गेल्या, दोन विकेट.
त्यामुळे लाईव्हला अडचण निर्माण होते.
राजाला या ठिकाणी man of the match Raj Amre. Raj Amre जर.